त्या देशामध्ये निरण नुका झाल्या आणि त्या संबंधीची एक अस्वस्थता सवन देशाच्या सर्व भागात जे आहे त्याच्याबद्दलचं जे जनवत आहे दी ते जन्मत लावांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला खुश होण्याचा

नाही असं नाही पण सव राज्याची देशाच्या निर्मितीच पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सवय यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्र यापुढे नेशल होत ते या महाराष्ट्रात वाढायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे लोकांच्या ती जी चर्चा मी दोन दिवस ऐकतोय की काही ऑनलाईनमधनं येत असताना ऑनलाईनच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जगतास नारायणची आठवण आहे आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी फाऊन टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा सूर आहे आणि त्याचं जी माहिती केली तिथं दिल्लीला सुद्धा की बाबा आधाराने यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा दोन वास्तू यां संबंधित अशा वास्तूमध्ये ते वसलेली आहे एक फटाचा दिलासा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांच्या येतोय असं मला स्वच्छ दिसते याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकत्यारीच ही भूमिका घेणं हे काही होईल असं नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाचा संबंधित केला नाही तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी आज दिसते देशाची सूच ज्यांच्या हातात आहेत त्यांना उद्देश काही फडले नाही इतकी चर्चा सण देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभारंभामध्ये विविध प्रश्न केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या आदेशामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहातील या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या एवढी एक मागणी करतात की या सहा दिवसात एकदा बंदू झाली नाही एवढं नाही तर त्याहून बंद झाली त्यामुळे एक मिनिटसुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या भारताची चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की समान संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललंय शिवी ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्या तर जावं लागेल लोकांना जागृत करावा लागेल खऱ्या होण्याचं लोक जागृत आहेत त्याच्यात कोणत्याही उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे हे लाभांच्या उपचारात स्पष्ट झालेलं आहे आणि माझी खात्री की असा फै जो आवश्यक आहे तो आज लाव द्या हा देशाचं राहणार नाही सत्यता गैरवाय आणि वड्या वड्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसतात त्याच्या सखोल जाऊ श नाही पण आज हे फॅशन उपस्थित झाले त्याची सगळ्यांना द्यावी लागेल तीस टक्के मत मशीन मध्ये देतो असं तुम्ही सांगितलं मगाशी पण तुमचा विश्वास बसाल नेमकं काय होत ऍड करण्या निश्चित माझ्या हातात त्याचा खुगावा नाही काही लोकांनी आम्हाला केलं की हे या पद्धतीने त्यांना शक्य आहे ते केलं नाही तसेच आमची आमच्याता आहे की आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या चौकाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटलं नाही त्या संस्थेवर हे विश्वास आम्ही व्यक्त केला नाही पण निवडणुकीच्या नंतर

साहेब शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक आरोप केले शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं वाटत आकडेवारी जी आलेली आहे शेवटच्या दोन तासाची ती अशा भागाची आहे बाळासाहेब थोरात जे होते ते इतक्या व्यवसाय अशी माहिती अनेकांनी दिली काय होतं दिसतं आता माझ्या हातात त्याचा पुरावा नाही काही लोकांनी आम्हाला केलंय हे या पद्धतीने त्यांना शक्य आहे ते केलं जाईल आमची आहे की आम्ही त्यांच्यावर विश्वास नाही आम्हाला असं की निवडणूक आयोग इतक्या भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटत नाही

साहेब शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटत आकडेवारी जी आहे शेवटच्या दोन तासाची ती अशा हाताची आहे बाळासाहेब थोरात जे होते ते, रा रा ते एक अशी माहिती अनेकांनी दिली आधारसा दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल काँग्रेस काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली त्याच्यात त्या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून हे जे विजय आढावा हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या विषय सोमवारी वर्ण झाली काहीतरी पंधरा टक्के मत सेट केली गेली असं सांगितलं जातं खरंच तुम्हाला विश्वास बसतो का या गोष्टी आधी व्यसत नव्हता आता ते ते असं असंही दिसायला लागले साहेब एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर आडून बसलेले आहेत गृहमंत्री केलं तर उपमुख्यमंत्री इतकं स्वच्छ असताना या राज्यात सरकार लढत नाही आणि आज असा फार सर्व काय होण्याची शक्यता याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्वाच्या नाही जे काही चालले ते राज्याला सोडून